Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
या कन्स्ट्रक्शनमध्ये ही जी वास्तू दिसते, पूर्वी या ठिकाणी ह्या बाजूला एक चाळ होती, त्या चाळीला हुंडेकरी चाळ म्हणायचे.
हम्म. हम्म.
सात भाडेकरू त्या ठिकाणी होते.
हम्म.
त्यातले काही भाडेकरू मयत झाले आणि अन्य भाडेकरूंना त्या ठिकाणी दहशत करून, दादागिरी करून संग्राम जगतापांच्या गुंडांनी त्या ठिकाणी पिटाळून लावला.
हम्म.
ती चाळ खाली करून घेतली. रात्रीतनं बुलडोजर लावून सगळं त्या ठिकाणी नेस्तनाबूत केलं.
या जमिनीचा व्यवहारच झालेला नाही आहे, तर न व्यवहार झालेल्या जमिनीवरती हे कार्यालय कसं उभं राहील हा महत्त्वाचा प्रश्न आहे. ते कधी खाली होणार, ती जागा कधी रिकामी करून देणार, महापालिका ती जागा रिकामी करून घेणार की नाही? एका प्रकारे हे अतिक्रमण आहे असं म्हणायला लागेल. मग जर ते जमीन दुसऱ्याची आहे, दुसऱ्या वापराची आहे, ट्रस्टच्या जमिनीवरती जर अशा पद्धतीनं जर अतिक्रमण झालं असेल तर ते मग महापालिका काय करते हा सुद्धा प्रश्न उपस्थित होतो. पोलीस काय करतात हा प्रश्न उपस्थित होतो. नमस्कार, मी Abhijit Karande, Mumbai तकच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या जमीन घोटाळे बरेचसे गाजताना आपल्याला दिसत आहेत. गेल्याच आठवड्यामध्ये अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांनी कोरेगाव पार्कमधील मोक्याच्या ठिकाणचा त्रेचाळीस एकरचा जो भूखंड होता तो चुकीच्या पद्धतीनं खरेदी केल्याचा आरोप झाला. अर्थात यावरून खूप राजकारण झालं आणि अजित पवारांनी स्वतः पुढे येऊन हा व्यवहार जो आहे तो आम्ही रद्द करत आहोत असं सांगितलं. त्याआधी थोडं जर गेलात तर गेल्या महिन्यामध्ये आपल्याला कल्पना आहे की मुरलीधर मोहोळ जे केंद्रीय राज्यमंत्री आहेत त्यांच्यावरती आरोप झालेले होते. त्यांनी बिल्डरांशी संगनमत करून एका जैन बोर्डिंग ट्रस्टची जागा जी आहे ती आपल्या ताब्यात घेतल्याचा आरोप झालेला होता आणि त्यामध्ये त्यांचाही हात आहे अशा पद्धतीचे आरोप धंगेकरांनी सुद्धा केलेले होते, जे शिवसेनेचे नेते आहेत. आणि त्या प्रकरणामध्ये सुद्धा सरकारची बरीचशी नाचक्की झाली. अर्थात तो सुद्धा व्यवहार सरकारनं आदेशित केल्यानंतर बिल्डरला आणि ट्रस्टींना रद्द करावा लागलेला आहे. आता अर्थात ह्या सगळ्या गोष्ट घोटाळ्यांची मालिका किंवा अशा वादांची मालिका सुरू असताना त्यात एक नवीन कडी जोडली गेली आहे आणि ती आहे अहिल्यानगरमध्ये. अहिल्यानगरमधले आमदार, राष्ट्रवादीचे आमदार जे स्वतः आता बऱ्याचशा काळापासून नवहिंदू हृदय सम्राट होऊ पाहत आहेत, Sangram Jagtap, आणि त्यांची बरीचशी वक्तव्य गाजत आहेत, तर त्या Sangram Jagtap यांच्यावरती सुद्धा अशाच पद्धतीचे गंभीर आरोप झालेले आहेत. एका जैन ट्रस्टसाठी असलेली जागा जी आहे त्या जागेवरती त्यांनी चक्क राष्ट्रवादी काँग्रेसचं कार्यालय थाटल्याचा आरोप आहे. आता नेमका हा आरोप जो केलेला आहे तो विरोधकांनी केलेला आहे. अर्थात ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते किरण काळे जे आहेत ते आपल्यासोबत आहेत. त्यांनी हा आरोप गेल्या काही दिवसांपासून लावून धरलेला आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये चॅरिटी कमिशनर यांनी हा व्यवहार जो आहे किंवा ही जी एकूण प्रक्रिया जी आहे ती रद्द करायला पाहिजे. बेसिकली किरण काळे, तुमचं स्वागत आहे. तुमचं बेसिकली आरोप काय आहे, नेमकं काय प्रकरण काय आहे, लोकांना जर सोप्या शब्दात समजून सांगायचं असेल तर काय प्रकरण आहे?
पुण्याचं एच एन डीचं प्रकरण सगळ्यांना माहितीच आहे.
हां
हा त्याचा सेकंड एपिसोड आहे. काय आहे की सत्ताधारी पक्षामधल्या आमदारांना भूखंडच का आवडतात हा मोठा प्रश्न त्या ठिकाणी आम्हाला पडला आहे, जनतेला महाराष्ट्राच्या पडलेला आहे.
हम्म हम्म
अहिल्यानगर शहरामध्ये अत्यंत मोक्याच्या ठिकाणी असणारा, महामार्गालगत असणारा तब्बल पाच हजार स्क्वेअर फीटचा भूखंड अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या आमदार संग्राम जगतापनं त्या ठिकाणी हडप केला आहे.
हम्म. हम्म.
मी नुसता आरोप नाही करत आहे, त्या ठिकाणी तसे त्या ठिकाणी पुरावे आहेत सगळ्याचे.
कसा? हम्म. कसा पण हडप केला म्हणजे कसा? हम्म.
लक्षात घ्या <clears throat> की साधारणतः मागच्या दीड पावणे दोन वर्षापूर्वी संग्राम जगतापांनी त्या ठिकाणी त्यांचं कार्यालय सुरू केलं.
हम्म.
मतदारसंघात अशी चर्चा होती की त्यांचा वैयक्तिक भूखंड असेल, कार्यालय थाटलं आहे. पण ज्याला आमच्यासमोर काही गोष्टी यायला लागल्या, कागदं यायला लागली, ती मात्र फार सरप्रायझिंग होती.
कार्यालय थाटले म्हणजे तिथं नवीन कार्यालय बांधलंय?
एक्झॅक्टली नवीन कार्यालय बांधलं आहे माझ्याकडे इथे काही
आर एस एस म्हणजे काय, आर सी सी कार्यालय आहे का तात्पुरतं कार्यालय आहे?
नाही नाही पक्कं कार्यालय बांधलं आहे. हे त्याचे फोटोग्राफ्स आहेत, हे तिथल्या ज्या ॲक्टिव्हिटी चालतात, पॉलिटिकल ॲक्टिव्हिटी, या सगळ्या ॲक्टिव्हिटी त्यामध्ये आहेत ना. काय आहे की ह्या जागेवरती ज्याला आम्ही महसूलचं रेकॉर्ड चेक केलं तर त्या रेकॉर्डमध्ये हे म्हणजे मी पुराव्यांचं बोलता, हे these are not political allegations, नुसते आरोप नाही आहेत. हा आज रोजीचा महसूल विभागाचा प्रॉपर्टी कार्डचा उतारा आहे.
बर,
या उतारावरती स्पष्टपणे या ठिकाणी श्री ऋषभ संभवित जैन श्वेतांबर संघ जैन ट्रस्ट त्याचं नाव आहे, त्याच्या ट्रस्टींची नाव आहेत. एकोणीसशे सत्त्याऐंशीची नोंद त्या ठिकाणी आहे. याच्यावरती एक श्रीमती मंगूबाई हिरालाल वोरा हे पण नाव या ठिकाणी दिसतं. आम्ही याचा शोध घेतला.
हा उतारा आत्ताच आहे.
हा आताच आहे, रिसेंट आहे, हा आत्ताच आहे, तीन दिवसापूर्वीचा आहे, आता अगदी ताजा आहे.
कधी काढला हा तुम्ही? म्हणजे अजूनही ती जमीन ट्रस्टच्या ह्याच्यावरती आहे.
एक्झॅक्टली आता या क्षणी पण आहे. ज्याला हे मंगूबाई हिरालाल वोरा यांचं आम्ही नाव पाहिलं आणि त्याची हकीकत समजून घ्यायचा प्रयत्न केला तर आणखी एक डॉक्युमेंट समोर आलं, ते म्हणजे हे एकोणीसशे पंच्याहत्तरचं मंगूबाई यांनी या ट्रस्टला देणगी दिलेलं मृत्यूपत्र आहे, रजिस्टर्ड डॉक्युमेंट आहे त्यावेळेचं.
बर.
मंगूबाईंनी त्यांच्या मृत्यूपत्रामध्ये अत्यंत स्पष्टपणे काही अटीशर्ती देणगी दान केल्या होत्या.
हम्म. बर.
त्यात त्यांनी म्हटलं होतं की सदरू जागा वरील संस्थेने कधीही कुणास विकू नये.
हम्म.
पण प्रत्यक्षामध्ये जसं पुण्याच्या मुरलीधर मोहोळांच्या प्रकरणामध्ये त्या ठिकाणी ट्रस्टींनी संगनमत करून जागा विक्रीची प्रोसेस सगळी केली आणि सेल डीड सुद्धा झालं.
हम्म.
नगरच्या भूखंडाच्या बाबतीतसुद्धा त्या ठिकाणी जागा विक्रीची जाहीर नोटीस त्या ठिकाणी वर्तमानपत्रात त्यांनी जाहीर केली.
हम्म. ही नोटीस दिली होती ट्रस्टने.
ट्रस्टने दिली नोटीस आहे.
बर.
याच्यावरती ट्रस्टचे अध्यक्ष सुभाषलाल झुमरलाल मुथा यांचं नाव त्या ठिकाणी आहे.
हम्म. हम्म.
आणि त्यातही सरप्रायझिंग म्हणजे या ठिकाणी त्यांनी एक अट अशी घातली होती की मिळकत विक्रीची चॅरिटी कमिशनर साहेबांची परवानगी मिळकत घेणाऱ्याला घ्यावी आणावी लागेल. हे असं चालत नाही. हे
म्हणजे त्यांनाच परवानगी आणायची आहे, जो विकत घेणार आहे त्यालाच.
मुळात वा ट्रस्टनी ह्या परवानग्या घ्यायला लागतात, मग नोटीस काढता येते, मग व्यवहार होतो.
हम्म.
अत्यंत नियम धाब्यावर बसून बेकायदेशीररित्या झालं. मुळात ज्या ठिकाणी देणगीदार सांगतंय की ही जागा कुणाला विकू नये तर नोटीस काढण्याचा संबंध येतो कुठनं? पण केवळ Sangram Jagtap यांनी तो व्यवहार त्या ठिकाणी केला आहे.
हम्म.
त्या जागेवरती व्यवहार व्हायच्या आधीच त्यांनी ताबेमारी केली आहे आणि भूखंड हडप केला आहे.
हम्म.
याच्यामध्ये आणखी एक अट त्यांनी घातली होती की हा भूखंड कधी कोणास कोणत्याही कारणासाठी देऊ नये. त्या ठिकाणी आत्ता संग्राम जगतापांचं कार्यालय आणि एक अत्यंत महत्त्वाची अट त्या ठिकाणी होती मंगूबाईंची की या जागेचा उपयोग फक्त धार्मिक कृत्याकरता करावा.
हम्म. हम्म.
संग्राम जगतापांचं अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं कार्यालय हे काही धार्मिक कृत्य त्या ठिकाणी आहे का, कार्य आहे का?
हम्म.
हे यांचं हिंदुत्व आहे का? म्हणजे महाराष्ट्रामध्ये स्वयंघोषित हिंदू धर्मरक्षक अशा प्रकारचं एक स्वतःला टॅग लावून घ्यायचा आणि दुसऱ्या बाजूला अल्पसंख्याक असणाऱ्या हिंदू जैन समाजाच्या भूखंडांवरती अशा प्रकारची ताबेमारी करून जागा हडपायच्या, हे महाराष्ट्र कधीही खपवून घेणार नाही.
हम्म. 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 मला ते बघू बघायचं म्हणजे मला हे अट जे आहे हे तुम्ही म्हणताय, हे कागद तुम्ही कुठून मिळवलेत?
हे जे काही हितचिंतक आहेत ज्यांना असं वाटतं
नाही नाही, मला असं म्हणायचं की ही जी ही जी त्यांची काय त्यांनी दिलेलं दानपत्र आपण म्हणू किंवा हे त्याला बक्षीसपत्र करून दिलं असेल, तर हे तुम्ही कुठल्या कार्यालयातून तुम्हाला हे मिळाले?
जैन समाजाच्या ट्रस्टशी निगडीत असणाऱ्या लोकांनीच हे दस्तऐवज माझ्याकडे त्यांचं नाव न सांगण्याच्या अटीवरती पोहोच केले.
अच्छा.
नाव न सांगण्याच्या अटी यासाठी कालच एक जैन समाजाची बैठक काही प्रमुख लोकांची अहिल्यानगरमध्ये झाली.
हम्म. हम्म. हम्म.
ज्या पद्धतीने हा सगळा गैरव्यवहार समोर आला आहे, ही ताबेमारी समोर आली आहे, तर त्यांनी जागेचा ताबा आपल्याला परत कसा घेता येईल, ज्या पद्धतीने पुण्याच्या H N D Jain boarding प्रकरणात मोर्चा निघाला, नुसता पुण्यातच नाही तर देशभर निघाले, आम्ही सुद्धा अहिल्यानगरमध्ये मोर्चा काढला ना, मोठा मोर्चा काढला.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म.
नगरमध्ये सुद्धा ती भूमिका घ्यायची त्या ठिकाणी समाजाची भावना होती.
हम्म.
मात्र त्या ठिकाणी या बाबतीमध्ये संग्राम जगतापांना माहिती मिळाली, त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्यावरती दहशत केली, त्यांना त्या ठिकाणी दम दिला, धमक्या दिल्या.
हम्म. बरं. हम्म.
लोक मागं हटली. व्यापारी समाज आहे, पैशाने जरी श्रीमंत असला तरी स्वभावाने त्या ठिकाणी तो गरीब समाज आहे.
हम्म.
त्यामुळे नाव न सांगण्याच्या अटीवरती ही दस्त जे आहेत ते ट्रस्टच्या ताब्यात ते दस्त आहेत आणि ट्रस्टने सुद्धा हा दस्त नाकारला कुठे आहे, त्यांनी मान्य केलं ना की त्यांनी स्वतः सांगितलं की अशा प्रकारची त्या ठिकाणी नोंद आहे हे आम्हाला माहिती नव्हतं, मग आता ते सगळं लोक प्रतिसाद देत नाही आहेत, म्हणून मग आता आम्ही ठरवलं की आता या बाबतीत असं काही करायचं नाही, त्याच्यामुळे याचा भांडाफोड सगळा केला आम्ही.
हम्म, हम्म. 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 अच्छा, तर या या याच्यामध्ये बक्षीसपत्रामध्ये काय लिहिलेलं आहे तर ते मी फक्त केवळ छोटंसं हे वाचून दाखवतो. त्यांनी असं म्हटलेलं आहे की श्री मंगूबाई हिरालाल वोरा यांनी स्वर्गीय श्री माधवलाल हुकुमचंद मेहता यांच्या स्मरणार्थ श्री ऋषभ संभव जीन जैन श्वेतांबर संघ अहमदनगर यांना हे अर्पण केली आहे. हे नाव व सदर देणगीचं देणगीचा निरंतर राहील असा उल्लेख करण्यात यावा. सदरहू जागा वरील संस्थेने कधीही कोणास विकू नये, अगर दुसऱ्या कोणासही कोणत्याही प्रकारे देऊ नये. तिचा उपयोग फक्त धार्मिक कृत्याकरिताच करावा. आणि श्रीधर त्रिंबक महाजनी भाडेकर यांचं संपूर्ण आणि हिरालाल मोहनलाल बोरा आणि मासिक भाडं अठरा रुपये आणि इकडे पंचेचाळीस रुपये असं काहीतरी आहे. आणि त्यांनी जे आधी दाखवलं ते मला असं वाटतं की ते नाही, तुम्ही काय प्रॉपर्टी कार्ड दाखवलं होतं.
होय,
हां, हे प्रॉपर्टी कार्ड आहे माझ्या हातामध्ये. त्या प्रॉपर्टी कार्डमध्ये हक्काचा मूळ धारक एकोणीसशे चौसष्ट वर्ष श्रीमती मंगूबाई हिरालाल वोरा असं त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आणि इथे अठरा सहा एकोणीसशे सत्त्याऐंशी गाव नमुना सहा व फेरफार नंबर सव्वीसशे वीसच्या अन्वये बक्षीसपत्र करून दिलेचे नाव कमी, म्हणजे तिथून त्यांचं नाव कमी झालं आणि नवीन आलं श्री रूपम संभव संभव जीन जैन श्वेतांबर संघ अहमदनगर ट्रस्टीज नैनसुख खुशा खुशालचंद गुगळे, भाईलाल दौलतभाई शहा, चंपालाल लालचंद मुथा, बासरी बालचंदरी दबेरचंदजी कासबा, रमेश मणियार, सुभाषलालजी जवरलालजी मुथा आणि छगनलाल गांधी यांची नावं जी आहेत ती या सगळ्या काय म्हणतात फेरफार किंवा आपण ज्याला उतारा म्हणतो त्या सगळ्यावरती आलेली आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि सध्याची स्थिती काय आहे या जागेवरची, तर ती सध्याची स्थिती तुम्ही आत्ता जे व्हिज्युअल्स बघत होतात किंवा जे फोटोज बघत होतात ते फोटोज आता त्या कार्यालय तिथं जे आहे ते उभं राहिलेलं आहे. पण मग आता ही विकली असं कसं म्हणायचं, म्हणजे ते म्हणजे कसं म्हणणार की आता ती विकली आहे, कारण अजून तर फेरफार ह्याच नावाने आहे.
एक वेळ विकली असती तर समजू शकलो असतो, न विकताच ताबेमारी करून जागा हडप करायची हे त्याहून जास्त गंभीर आहे.
हम्म. हम्म.
ह्या टोळ्या हातात त्या ठिकाणी तयार झाल्या आहेत.
हम्म.
म्हणजे सगळ्या माफिया राज त्या ठिकाणी गुंडाराज चालवायचं, गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांचं संघटन करायचं आणि त्यांच्या माध्यमातून अशा प्रकारे हे भूखंड बळकवायचे.
हम्म. हम्म. हम्म.
हे काय म्हणजे अनेक केसेस आहेत, पण काय होतं की त्या ठिकाणी चोर मुद्देमालासह सापडत नाही.
हम्म. हम्म.
पहिल्यांदा असं घडलं आहे अनेक वर्षामध्ये, यांची ताबेमारी जी आहे ती त्या ठिकाणी स्पॉटवरती मुद्देमालासह पकडली गेली आहे.
हम्म. तुम्ही आरोप तुम्ही आरोप करताय, पण तुम्ही तक्रार केलीत, पोलिसात तक्रार केलीत, तुम्ही काय चॅरिटी कमिशनरकडे तक्रार केलीत, काय तुम्ही त्याच्यावरती पावलं काय उचलली?
हे सगळे डॉक्युमेंट्स पुढे आल्यानंतर त्या ठिकाणी तीन प्रकारच्या तक्रारी मी केल्या.
हम्म. हम्म.
सगळ्यात पहिली तक्रार केली तीन तारखेला आत्ता पुण्याच्या धर्मदाय सह आयुक्तांकडे, कारण की ट्रस्टचा जो कारभार आहे तो त्यांच्याकडनं चालतो. अशा पद्धतीनं जे काही विल आहे ती धाब्यावर बसून त्या ठिकाणी आर्थिक लाभापोटी संगनमत करून कटकारस्थान करून त्या ठिकाणी लँड ग्रॅबिंग जे आहे, भूखंड माफियागिरी, त्याविरुद्ध आम्ही चॅरिटी कमिशनरला तक्रार केली. त्यांना सांगितलं की तुम्ही तात्काळ त्या ठिकाणी हा जो काही विक्रीचा घाट घातला आहे तो तुम्ही थांबवा.
हम्म. हम्म. हम्म.
त्या ठिकाणी हे जे काही ट्रस्टी आहेत, भ्रष्टवृत्तीचे ट्रस्टी, म्हणजे विश्वस्तांनी विश्वासानं तो कारभार पाहावा म्हणून त्यांना त्या ठिकाणी नेमलेलं असतं, पण ते त्या ठिकाणी धर्माशी प्रामाणिक नाही आहेत, देवाशी प्रामाणिक नाही आहेत आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी ते लँड ग्रॅबिंगला प्रोत्साहन देत आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्यांना त्या ठिकाणी कमी करा, प्रशासक त्या ठिकाणी नेमा आणि पारदर्शक कारभार करा.
हम्म.
हा जो भूखंड आता Sangram Jagtap आणि त्यांच्या हस्तकांच्या टोळीच्या ताब्यात आहे तो तिथनं रिकामा करून तात्काळ त्या ठिकाणी ट्रस्टला सुपूर्द करा आणि हे जे काही इलिगल कन्स्ट्रक्शन आहे ते त्या ठिकाणी पाडण्यासाठी मी, खासदार निलेश लंके, माजी आमदार रवींद्र धंगे धंगेकर आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांची सुद्धा भेट घेतली.
हम्म. काय म्हणाले ते?
आयुक्तांनी तर हात वरती केले, त्यांनी मला सगळं पाहायला लागेल, तपासायला लागेल. काय की सरकारचा दबाव आहे, जो कुणी त्या ठिकाणी प्रशासनात बसलेला माणूस आहे, मग तो पोलिसांचा असो किंवा महापालिकेचा असो किंवा अन्य प्रशासनाचा, त्या ठिकाणी राजा बोले.
हम्म. हम्म. पालिकेच्या आयुक्तांवर कोणाचा दबाव असू शकतो?
त्यांची शिफारसच आमदारांनी करून त्यांना तिथे आणलं ना. त्या बाबतीत सुद्धा अनेकांनी तक्रारी केल्या आहेत. त्या ठिकाणी निवडणूक आयोगाकडे सुद्धा आता मध्यंतरी या काळात तक्रारी झाल्यात. हा जो भूखंड आहे आम्ही आयुक्तांना दाखवलं आहे सगळं, याचे पुरावे सुद्धा आम्ही त्यांना सादर केले. या ठिकाणी ही जी आता वास्तू आपल्याला दिसतीये ही इलिगली कन्स्ट्रक्ट केलेली वास्तू आहे, बेकायदेशीर बांधकाम आहे. गोरगरिबांच्या अतिक्रमणावरती त्या ठिकाणी रात्रीतनं बुलडोझर फिरवला जातो, पण अशा प्रकारच्या धनदांडग्या सत्ताधाऱ्यांच्या ह्या इलिगल प्रॉपर्टी, इलिगल कन्स्ट्रक्शनवरती त्या ठिकाणी यांना यांच्या हातात लकवा मारला जातो काय? या कन्स्ट्रक्शनमध्ये ही जी वास्तू दिसते, पूर्वी या ठिकाणी ह्या बाजूला एक चाळ होती, त्या चाळीला हुंडेकरी चाळ म्हणायचे. सात भाडेकरू त्या ठिकाणी होते, त्यातले काही भाडेकरू मयत झाले आणि अन्य भाडेकरूंना त्या ठिकाणी दहशत करून, दादागिरी करून संग्राम जगतापांच्या गुंडांनी त्या ठिकाणी पिटाळून लावलं. ती चाळ खाली करून घेतली, रात्रीतनं बुलडोझर लावून सगळं त्या ठिकाणी नेस्तनाबूत केलं. ही जी बिल्डिंग आहे या बिल्डिंगच्या जागी पूर्वी जैन समाजाचे जे साधू महाराज आहेत, साध्वी आहेत, ते धर्मकार्याचा त्या ठिकाणी विहार करत असताना विश्रांतीसाठी या ठिकाणी यायचे. एवढी पवित्र वास्तू ती या ठिकाणी होती, ती सुद्धा त्या ठिकाणी बुलडोझर लावून पाडण्यात आली.
तिथं काय होतं आधी? म्हणजे तुम्ही म्हणताय वास्तू होती, तिथं होतं काय त्या जागेवरती आधी? मंदिर होतं समजा, काय तिथं काहीतरी काय होतं नेमकं, काय वास्तू काय होती?
एका बाजू
घर होतं, मंदिर होतं, धर्मशाळा होती, काय होतं?
एका बा एका बाजूला रहिवासी चाळ, एका बाजूला त्या ठिकाणी प्रवचन प्रार्थनास्थळ होतं. आणि माझ्याकडे अत्यंत मी जबाबदारीने या ठिकाणी आपल्याला पुराव्यानिशी सांगतो की या ठिकाणी एक असा डॉक्युमेंट आहे, हे मा मी मी घरी तयार केलेलं नाही आहे. हे त्यावेळची अहमदनगर नगरपालिका हे मागच्या पंचवीस तीस वर्षांपूर्वीचं हे डॉक्युमेंट आहे. ज्यावेळेला एखाद्या प्रॉपर्टीचं टॅक्स कलेक्शन केलं जातं, त्या प्रॉपर्टीत काय काय गोष्टी आहेत ह्या तपासल्या जातात, त्याची नोंद त्या ठिकाणी सरकार दप्तरी असते. या ठिकाणी मंदिर असल्याची नोंद अहमदनगर नगरपालिकेच्या तत्कालीन रेकॉर्डपासून आजपर्यंत त्या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी त्याचं क्षेत्र जे आहे त्या पाच हजार स्क्वेअर फीटच्या भूखंडामध्ये साडेसहाशे स्क्वेअर फीटचं आहे मंदिर आहे.
साडेसहाशे स्क्वेअर फीटचं मंदिर होतं.
हे मी नाही सांगत आहे, गव्हर्नमेंटचा रेकॉर्ड सांगत आहे. संग्राम जगतापांनी त्या ठिकाणी मंदिरसुद्धा बुलडोझरनं पाडलं. मा अनेकांनी पाहिलेलं आहे, मीच का अनेकांनी मंदिर पाहिलं आहे.
मंदिर तुम्ही बघितलंय तिथं होतं?
त्या ठिकाणी साधू साधी तिथे यायचे ना, तिथे प्रवचन व्हायचे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये एका बाजूला हिंदुत्वाच्या बाबतीमध्ये गरळ ओकायची आणि दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीनं मायनॉरिटीज असणाऱ्या जैन बांधवांना आणि हिंदू बांधवांनासुद्धा अशा प्रकारे त्यांचे भूखंड लागून लाटून टार्गेट करायचं, अशा प्रकारची दुटप्पी भूमिका ही महाराष्ट्रात चालणार नाही.
तुम्ही चॅरिटी कमिशनरकडे तक्रार केली, तुम्हाला दाद मिळाली नाही असं तुम्ही म्हणताय. तुम्ही महापालिकेच्या आयुक्तांकडे गेला, तुम्हाला दाद मिळाली नाही. तुम्ही आता तुमचं पुढचं पाऊल काय असणार? तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेला होता तुम्ही?
गेलो होतो ना, गेलो होतो. देवाभाऊंचं देवाभाऊंचं राज्य ना महाराष्ट्रात, गृह खात्याचे मंत्री देवाभाऊच आहेत, सगळ्याच खात्यांचे मंत्री असतात ते, गृह पण त्यांच्याकडेच आहे.
तक्रार केली तुम्ही? हम्म.
आम्हाला अपेक्षा होती की जे हिंदुत्वाचा अजेंडा घेऊन महाराष्ट्रात सतत सांगत असतात, मोदींचं सरकार देशात आहे आणि आता मोदी आणि फडणवीसांच्या राज्यात हिंदूच असुरक्षित आहेत, हिंदूंची मंदिरं असुरक्षित आहेत.
हम्म.
म्हणजे इतिहास सांगतो की मोहम्मद शाह अब्दाली असेल, औरंगजेब असेल, अनेकांनी महाराष्ट्रावरती स्वाऱ्या केल्या, हिंदूंची मंदिरं त्यांनी पाडली.
हम्म.
अफजल खानासुद्धा त्या ठिकाणी धुडगूस घातला ना तुळजापूरच्या मंदिरामध्ये.
हम्म.
शिवाजी महाराजांनी मंदिरांचा जीर्णोद्धार केला. पण आता Sangram Jagtap सारख्या प्रवृत्ती ह्या जर मंदिर पाडत असतील तर ह्या औरंगजेबाच्याच अवलादी आहेत.
मग तुम्हाला पोलिसांनी काय सांगितलं मग?
पोलिसांची ही तक्रार ही आता रिसेंट आठ तारखेची तक्रार आहे.
हम्म. हम्म.
मी आणि जैन समाजाचे प्रतिनिधी मनोज गुंदेचा आम्ही दोघांनी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली.
हम्म. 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 बर.
आम्ही त्यांना म्हणतो की गुन्हा दाखल करून घ्या.
हम्म.
Sangram Jagtap त्याचा कार्यकर्ता हस्तक जो ह्या प्रॉपर्टीचं सगळं मॅनेजमेंट पाहतोय तो गणेश हरिभाऊ गोंडाळ, ट्रस्टचा अध्यक्ष सुभाषलाल झुंबरलाल मुथा आणि अन्य ट्रस्टी जे आहेत ह्या सगळ्यांनी संगनमत करून हा गैरव्यवहार केला.
हम्म.
भूखंड त्या ठिकाणी ताबेमारी झाली, मंदिर पाडलं, प्रार्थनास्थळ पाडलं, म्हणून त्यांच्यावरती B N S two ninety एटप्रमाणे हा कॉग्निजेबल ऑफेन्स आहे, याला तुरुंगवासाची शिक्षा आहे. हिंदूंच्या आमच्या धार्मिक भावना दुखावल्या म्हणून यांच्यावरती गुन्हा दाखल करा अशी मागणी आम्ही केली.
हम्म. हम्म.
आम्हाला एंटरटेन नाही केलं. मग आम्ही लेखी तक्रार दिली, ही त्याची रिसीट कॉपी, पण अद्यापसुद्धा याच्यावरती कोणतीही कारवाई नाही, कोणतीच कारवाई नाही. म्हणजे कुठं काही किरकोळ घडलं तर आकांड तांडव करतात, महाराष्ट्र डोक्यावरती घेतात, मोर्चेच्या मोर्चे निघतात.
हम्म.
आता कुठे गेले ते नितेश राणे, कुठे गेले गोपीचंद पडळकर?
मग मग आता आता तुम्ही काय करणार आहात? तुमची कुठेच तर दखल घेतली जात नाही. तुम्ही म्हणताय मंदिर होतं तिथे, मंदिर पाडलंय. तुम्ही म्हणताय आता तिथे कार्यालय राष्ट्रवादीचं उभं आहे. तुम्ही म्हणताय की ते सगळं इलिगल आहे. तुम्ही म्हणताय रा काय ट्रस्टची जमीन आहे, ती विकता येत नव्हती, तिची आता खरेदी खत होईल. मग आता ती नोटीस तर निघाली, खरेदी खत झालंय की नाही, झालंय की नाही झालं?
नाही नाही, ती प्रोसेस आता त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं ना आम्ही, खरे प्रोसेस चालू होती.
अच्छा, प्रोसेस चालू होती.
हे बघा, या ठिकाणी एक डॉक्युमेंट आहे की ही पेपरला नोटीस जागा विक्रीची त्यांनीच इश्यू केली ना, ट्रस्टने इश्यू केली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग तुम्ही ट्रस्टच्या त्या विलच्या अगेन्स्ट जाऊन त्या ठिकाणी प्रोसेस सुरू केली ना, भूखंड विकायचं होतं ना. म्हणजे मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या चिरंजीवांवरती त्या ठिकाणी अशा प्रकारचे आरोप झाले, त्यात काही अशाच प्रकारचे पुरावे पुढे आले.
हम्म. हम्म. हम्म.
त्या ठिकाणी अजितदादांनी स्टँड घेतला आणि भूमिका मागे घेतली.
हम्म.
पण Sangram Jagtap हे अजितदादांपेक्षाही मोठे नेते महाराष्ट्रात झालेले दिसत आहेत.
हम्म.
एवढं सगळं रान उठून सुद्धा त्या ठिकाणी अजूनही ते भूखंड खाली करायला तयार नाहीत. अजूनही तिथनंच कार्यालय त्या ठिकाणी सुरू आहे, तिथेच बसतायत.
अजून तिथूनच काम चालतं. हम्म.
आता काही वेळापूर्वीची माहिती मी घेतली, तिथंच चालू आहे सगळं, राजरोसपणे सुरू आहे. आणि अजितदादांना पण मी म्हणजे तुमच्या आधारातनं विचारतो की बघा सांगून तुमच्या आमदारांना, ठीक आहे अजितदादांचं सध्या कुणी ऐकत नाही, तो भाग वेगळा आहे.
संग्राम जगतापांना पण त्यांनी अनेक वेळा सांगितलं ना, ते कुठं ऐकतात अजितदादांचं? देवाभाऊंना विचार सांगून पाहू, कारण सध्या काय ते भारतीय जनता पार्टीच्या अजेंड्यावर चालतात ना Sangram Jagtap.
हम्म.
तर देवाभाऊंना मला विचारायचं आहे की अनेकांनी त्यांच्यावर आता मागणी केली की या प्रकारे तुम्ही कारवाई करा, क्लीन चिट देऊ नका, कारवाई करा, ठोस कारवाई करा.
हम्म.
आणि उद्या या बाबतीमध्ये आता न्याय मिळत नाही तर आंदोलनाची भूमिका त्या ठिकाणी आम्ही घेत आहोत.
हम्म. हम्म.
पुण्याच्या सह धर्मदाय आयुक्त कार्यालयाच्या समोर त्या ठिकाणी धरणे आंदोलन एक दिवसाचं उद्या आम्ही करणार आहोत.
हम्म.
त्या ठिकाणी काही मागण्या आम्ही ठेवल्यात, इमिजिएट इफेक्ट आम्हाला त्याचा पाहिजे.
तुमच्या काय काय मागण्या आहेत त्याच्यामध्ये, की काय तातडीनं काय झालं पाहिजे?
इमिजिएट इफेक्टनं उद्या त्या ठिकाणी आमचं आंदोलन सुरू व्हायच्या आधीच त्यांनी हा भूखंड जो आहे तो खाली करून परत ट्रस्टच्या ताब्यामध्ये देण्याची कारवाई केली पाहिजे.
हम्म.
ती कारवाई त्या ठिकाणी जर तुम्ही करणार नसाल तर प्राणांतिक उपोषण करण्याची त्या ठिकाणी भूमिका आम्हाला नाईलाजानं घ्यावी लागेल.
तुमच्या सोबत आहेत का पण जैन समुदायातली लोकं आहेत का सोबत तुमच्या?
अनेक लोक जैन समुदायाची सोबत आहेत.
हम्म.
या लोकांवरती कालची बैठक झाली, त्यानंतर जी दहशत केली गेली त्यामुळे त्यांच्यामध्ये मनामध्ये प्रचंड भीतीचं वातावरण आहे.
काय दहशत केली?
धमका होता ते.
हम्म.
यांचा इतिहास महाराष्ट्राला माहिती आहे ना.
हम्म.
यापूर्वी आमच्याच दोन शिवसैनिकांच्या डबल मर्डर केसमध्ये Sangram Jagtap तुरुंगामध्ये तीन महिने होते. हां, अहिल्यानगरचं जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय जे लॉ अँड ऑर्डरचं सेंटर असतं, त्या जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये एस पींच्या समोर त्या ठिकाणी म्हणजे कधी बिहारमध्ये घडलं नसेल किंवा स्वातंत्र्यपूर्व भारतात घडलं नसेल अशा पद्धतीनं धुडगूस घालून नंगा नाच करून एस पी ऑफिसवरती हल्ला करून त्या ठिकाणी संग्राम जगतापांच्या गुंडांनी त्यांना पळवून नेलं होतं त्या मर्डरच्या केसच्या अटकेच्या वेळेला.
हम्म.
त्या अशा प्रकारच्या गँगस्टरसमोर त्या ठिकाणी सामान्य माणसाचा आवाज हा किती मोठा आहे. उद्या किरण काळेचा जर संतोष देशमुख झाला तर फार नवल वाटू नये महाराष्ट्राला. त्यामुळे या
तुमच्या तुम्हाला काय धमक्या दिल्यात का त्यांनी? काय म्हणजे तुम्ही असं कशावरून म्हणताय?
यापूर्वी आता रिसेंट गोष्ट आहे, साधारणतः तीन साडेतीन महिन्यांपूर्वीची, अहिल्यानगर महानगरपालिकेतला Sangram Jagtap आणि त्यांच्या कॉन्ट्रॅक्टर्सनी, कार्यकर्ते असणाऱ्या कॉन्ट्रॅक्टर्सनी जो काही सुमारे चारशे कोटी रुपयांचा सातशे शहात्तर रस्त्यांच्या कामामध्ये भ्रष्टाचार केला, त्याचे पुराव्यानिशी मी सगळे डॉक्युमेंट्स लोकांसमोर आणले.
हम्म. हम्म.
त्यात कारवाईची मागणी मागच्या दीड वर्षांपासून मी करत होतो, कारवाई दूरच, त्या ठिकाणी मी ॲलिगेशन केलं पुराव्यानिशी, म्हणून माझ्यावरती रात्रीतून बलात्काराचा गुन्हा दाखल केला गेला.
हम्म. हम्म.
ज्या मातेला मी उभ्या आयुष्यात कधी भेटलो नाही, पाहिलं नाही, त्यांनी सांगितलं की किरण काळे माझ्यावरती वारंवार बलात्कार केला. मला रात्री दीड वाजता मा पोलिसांनी माझ्या राहत्या घरातनं उचललं. तीन दिवसांची पोलीस कोठडी, एकतीस दिवसांचं सेंट्रल जेल, प्रचंड यातना त्या ठिकाणी देण्याची त्यांनी त्या ठिकाणी चुकीच्या माझ्यावरती कारवाई केली. कुठली चूक नसताना मेहरबान न्यायालयानं त्या ठिकाणी पोलीस तपासाच्या रिपोर्टांती स्पष्ट जाणते सांगितलं की फिर्यादी आणि किरण काळे यांचा कधीच संबंध आला नाही. मला जामिनावरती सोडलं. न्यायालयात काय व्हायचं ते होईल मेरिटवरती, पण ज्याला किरण काळेसारखा एक शिवसेनेचा कार्यकर्ता, शिवसैनिक समाजासाठी असं लढतो, त्याच्यावरती हे प्रसंग येतात. माझ्या घराची सुद्धा वारंवार
मग पोलिसांनी चुकीचे गाणे गुन्हे दाखल केले असं म्हणायचं तुम्हाला?
अत्यंत चुकीचे खोटे गुन्हे, त्यासाठी राज्याच्या मोठ्या मंत्र्यांनी ज पोलिसांवरती दबाव आणला, संग्राम जगतापनं दबाव आणला, प्रचंड त्रास त्या ठिकाणी मला दिला. आजही माझ्या घरावरती त्या ठिकाणी सातत्यानं रेकी केली जाते, पाळत ठेवली जाते. गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक त्या ठिकाणी सातत्यानं संग्राम जगतापनी पाठवले जे त्याच्या हस्तक आहेत ते त्याचं मॅपिंग करत असतात. पण गौरी लंकेश यांचं उदाहरण महाराष्ट्रात आपल्यासमोर आहे, दाभोळकरांचं उदाहरण आपल्यासमोर आहे. आम्ही लोकशाही मानणारी माणसं आहोत, त्यामुळे अशा गोष्टींना न घाबरता समाजाचा जो संघर्ष आहे तो शेवटपर्यंत पुढे नेणार.
ठीक.
हा भूखंड जो आहे तो पुन्हा त्या ठिकाणी समाजाला मिळेपर्यंत माघार घेणार नाही, सुट्टी नाही म्हणजे नाही.
आता हे जे तुम्ही फोटो दाखवताय, म्हणजे मला ते फोटो जे आहेत ते फार, हे फोटो आहेत, हे गेटसमोर वाहनं लावू नयेत असं लिहिलं आहे. हे गेट आहे ना कार्यालयाचं, हे राष्ट्रवादीचं आत्ताचं जे कार्यालय आहे जिथे Sangram Jagtap बसतात त्या कार्यालयाचं, नगरच्या कार्यालयाचं गेट आहे अहिल्यानगरच्या, आणि पक्कं बांधकाम या ठिकाणी केल्याचं बघायला मिळतंय.
कार्यालयाचं गेटच आहे
त्यानंतर हे दुसरे फोटो आहेत की ज्याच्यामध्ये याच कार्यालयामध्ये काही कार्यक्रम झालेले आहेत.
ते पक्षाच्या नियुक्त्यांचं पत्र वाटप कार्यक्रम आहे.
पक्षाच्या नियुक्त्यांच्या पत्रांचं वाटप आहे इथलं.
हे डाव्या हाताला वरचा
हे जैन मुनी कोणीतरी आले होते, त्यांच्या त्यांच्यासोबतचे काही फोटो आहेत. त्यानंतर आपण बघतोय की हे अजून काही फोटो आहेत की ज्याच्यामध्ये ते पक्षातल्याच लोकांशी बोलतायत, नियुक्तीपत्र देत आहेत आणि हो, राष्ट्रवादीचे पंच आहेत ते स्वतः भगवी टोपी घालून बसलेत, असे ते फोटो आहेत.
त्यांच्या अंगावर राष्ट्रवादीचे पंच पण आहेत.
आणि हे कार्यालय इथं अस्तित्वात आहे आत्ता या क्षणाला. आणि कार्यालयाच्या बाहेरचे हे फोटो की जिथं Sangram Jagtap यांचं ते कार्यालय आहे. किरण काळे यांचे आरोप आहेत निश्चितपणे त्याच्यावरती अद्यापपर्यंत चॅरिटी कमिशनर असतील किंवा महापालिकेचे आयुक्त असतील किंवा पोलीस, कुणीही कारवाई केलेली नाही आहे. त्यांनी आता आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. पुढ उद्या ते एका दिवसाचं धरणं आंदोलन करणार आहेत आणि त्यानंतर गरज पडली तर प्राणांतिक उपोषण पण करणार आहेत. मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा त्यांनी ग्वाही दिलेली आहे. पण ज्या पद्धतीनं पुण्याच्या जैन बोर्डिंग ट्रस्टचा विषय जो आहे तो शेवटपर्यंत गेला आणि तो धसाला लागला आणि त्यामुळं तो व्यवहार रद्द करावा लागला. आता या प्रकरणामध्ये राजकीय नेते, जैन समुदायातील धुरीण, ज्या पद्धतीनं राजू शेट्टींपासून सगळे नेते जे आहेत ते पुण्यामध्ये आलेले होते, तशा पद्धतीचं आंदोलन होतं का? हा व्यवहार रद्द होतो का? आणि जर कागदोपत्री ती जमीन जी आहे ती ट्रस्टची असेल आणि ती विकू नये हे स्पष्टपणे लिहिलेलं असेल तर कुठल्या अधिकारामध्ये ही नोटीस जी आहे ती पेपरला देण्यात आली या ट्रस्टींकडून. ट्रस्टींनी कोणाशी हातमिळवणी करून ही जमीन विकण्याचा घाट घातला, या ट्रस्टींची चौकशी का होत नाही आहे वगैरे, हे खूप सारे प्रश्न आहेत. आणि हे जे कार्यालय आहे तर हे कार्यालय खाली कधी होणार हा सुद्धा प्रश्न आहे. जर या जमिनीचा व्यवहारच झालेला नाही आहे तर न व्यवहार झालेल्या जमिनीवरती हे कार्यालय कसं उभं राहिलं हा महत्त्वाचा प्रश्न आहे. ते कधी खाली होणार, ती जागा कधी रिकामी करून देणार, महापालिका ती जागा रिकामी करून घेणार की नाही? एका प्रकारे हे अतिक्रमण आहे असं म्हणायला लागेल. मग जर ते जमीन दुसऱ्याची आहे, दुसऱ्या वापराची आहे, ट्रस्टच्या जमिनीवरती जर अशा पद्धतीनं जर अतिक्रमण झालं असेल तर ते मग महापालिका काय करते हा सुद्धा प्रश्न उपस्थित होतो. पोलीस काय करतात हा प्रश्न उपस्थित होतो. आणि म्हणून आपल्याला या सगळ्या गोष्टीचा फॉलोअप घेत राहावं लागणार आहे. किरण काळेंनी काही गंभीर आरोप केलेले आहेत. निश्चितपणे Sangram Jagtap यांची पण बाजू आपण जाणून घेऊ. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये जे ट्रस्टी आहेत ते पुढे येऊन का बोलत नाहीत हा सुद्धा प्रश्न आहे. आणि ज्या ट्रस्टींनी ह्या नोटिसा दिलेल्या आहेत ते ट्रस्टी आता कुठे आहेत हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, या प्रकरणाची चौकशी जी आहे सखोल चौकशी करणार का हा मला असं वाटतं की कळीचा मुद्दा आहे आणि त्याकडे आपलं लक्ष असणार आहे. तुमचेही काही मुद्दे असतील, प्रश्न असतील तर ते निश्चितपणे नोंदवा. बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर अपडेट्स मिळत जातील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे Mumbai तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. काळे साहेब, तुम्ही आलात आणि तुम्ही बोललात त्याबद्दल आपले मनापासून आभार. तुमच्या आरोपांबद्दल आम्ही निश्चितपणे संग्राम जगतापांना पण विचारू आणि त्यांची बाजू काय असेल ती जाणून घेऊ. पण तुमच्या आंदोलनावरती पण आमची नजर असणार आहे. तुम्ही कधीपर्यंत हे आंदोलन चालू ठेवताय ते आपल्याला बघायचं आहे. अशा पद्धतीचे घोटाळे वारंवार एक चैन रिॲक्शन महाराष्ट्रात असं फिरावी तशा पद्धतीनं सुरू आहेत आणि त्याचा अंत जो आहे तो मला असं वाटतं की नाचक्की याच्या पलीकडे गेलेलं नाही आहे. तीन प्रकरणं आत्तापर्यंत झाली, आता हे चौथं प्रकरण आहे. आता या चौथ्या प्रकरणात काय होतं आहे ते बघायचं.